नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 सप्टेंबर 2025 रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले 13,334 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी अवकालेले 1240 क्विंटल, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1325 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती फळभाजीपाला मार्केट या ठिकाणी अवकालेले 309 क्विंटल, जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेले 10,800 क्विंटल, जास्तीत दर 1623 रुपये क्विंटल जात आहे. उन्हाळा.